नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा अर्ज मराठीत भरायचा की इंग्रजीत भरायचा याची माहिती आज आपण बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की या योजनेचा जो अर्ज आहे तो संपूर्ण इंग्रजीमध्ये भरायचा आहे, परंतु या व्हिडिओच्या खाली खूप लोकांनी कमेंट केल्या की हे येडपट आहे, याला काही समजत नाही, अर्ज मराठीतच भरायचा आहे. तर आज आपण या प्रश्नाची उत्तरं देणार आहोत. सगळ्यात पहिली जी कमेंट आली होती ती या ताईची आहे. अरे काय सांगतो आहे तू, अर्ज तर मराठीत आहे ना, मग कसं? ताई मला एक सांगायचं आहे, या ठिकाणी बघा तुम्हाला बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे, बँक खातेधारकाचं नाव टाकायचं आहे आणि या ठिकाणी नॅशनलाइज बँकेचं पासबुक द्यायचं आहे. तर अशी कोणती नॅशनलाइज बँक आहे की ज्या बँकेच्या पासबुकवर मराठीत नाव राहतं, मराठीत अकाउंट नंबर राहतो? आता जर तुम्ही मराठीमध्ये नाव टाकलं असेल, अकाउंट नंबर टाकला असेल, या ठिकाणी IFSC code वगैरे ह्या ज्या गोष्टी आहे बँक डिटेल, त्या जर तुम्ही मराठीमध्ये भरल्या असेल तर तुमच्या खात्यावरती जे पैसे आहे ते 1500 रुपये कसे टाकायचे? तुमचा IFSC code असेल, खातेधारकाचं नाव असेल, अकाउंट नंबर असेल, ह्या गोष्टी कशा मॅच होतील? आणि मित्रांनो, ज्यांनी यापूर्वी मराठीमध्ये अर्ज भरला आहे त्यांचे अर्ज मग आता बाद होतील का, रिजेक्ट होतील का, त्याची माहिती देखील शेवटी सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर ह्या भाऊची कमेंट ऐका, याचं काय म्हणणं आहे बघा. मराठी अर्ज आहे तर मराठीतच भरला गेला पाहिजे, हे यूट्यूब चॅनलवाले काहीतरी नवीन शोध लावत आहेत. अरे येड्या येड्या माणसा, तू खूप हुशार असशील पण माहिती सांगणारा कोण आहे ते समजून घे. बाकीच्या लोकांचं माहीत नाही, परंतु आता मी या चॅनलवरती अजूनपर्यंत माझी वैयक्तिक माहिती सांगितली नव्हती, पण आता सांगतो. मित्रांनो, या सरकारी योजनांबद्दल मी वेळोवेळी जी माहिती सांगतोय, तर मी माहिती सांगणारा आहे कोण? मी एक ग्रामपंचायतचा ऑपरेटर आहे आणि सरकारच्या वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये मी काम केलेलं आहे आणि अजूनही करतोय. मग PM किसान असेल, PM किसानच्या याद्या तयार करणं असेल, पीक विमा योजना असेल, घरकुलच्या याद्या असेल, आधार सीडिंग असेल, जॉब कार्ड मॅपिंग असेल, अशा वेगवेगळ्या सरकारी योजनांमध्ये मी काम केलेलं आहे. त्यामुळं मी जी सांगतो ती माहिती, त्या माहितीवर तुम्ही विश्वास ठेवू शकता आणि जर नसन ठेवायचा तर तुम्ही इतरही चॅनल बघू शकता. माझ्यापेक्षा देखील तज्ज्ञ लोक यूट्यूबला आहेत, तुम्ही त्यांचं चॅनल बघू शकता. आता जो एक महत्त्वाचा प्रश्न आहे, हा व्हिडिओ आपण जास्त लांबवत नाही. जो महत्त्वाचा प्रश्न होता की जर यापूर्वी तुमचा अर्ज मराठीत भरला गेला असेल किंवा अर्ज भरताना काही चूक झाली असेल तर असे अर्ज बाद होतील का, रिजेक्ट होतील का? तर नाही मित्रांनो, कोणाचाही अर्ज या ठिकाणी बाद होणार नाही. जर तुमची माहिती खरी असेल, जरी तुम्ही मराठीत भरली असेल तरी तुमचा अर्ज बाद होणार नाही.
तुमची जी माहिती आहे ती कशाहून घेतली जाईल? तुम्ही जी कागदपत्र अपलोड केलेली आहेत, आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल, Ration Card असेल, त्याच्यावरून तुमची माहिती घेतली जाणार आहे. आता टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे की जर तुम्ही नुसतं आधार कार्ड अपलोड केलं तर त्या आधार कार्डवरून आधार नंबर बाजूला काढला जातो, त्याच्यावरचं नाव बाजूला काढलं जातं, त्याची यादी लगेच टेक्स्ट स्वरूपामध्ये तयार होते. इतकी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे. परंतु एक खबरदारीचा उपाय म्हणून आपण आपला अर्ज इंग्रजीत भरायला हवा. आणि जर तुम्हाला हे खोटं वाटत असेल तर जय महाराष्ट्र.